जगावेगळे जगावेगळे. अष्टावक्र संहिता, मूळ संस्कृत सूत्रांचे पद्य रूपांतरण गद्य विस्तारासहित श्री नारायण पाटणकर लिखित. प्रकरण एक, भाग दोन, चैतन्यबोध, सूत्र क्रमांक सहा. धर्माधर्म सुख दुःख मनोविषय जाणसी, कर्ता भोक्ता न मानी तू सर्वदा मुक्त राहसी. तू धर्म आणि अधर्म तसेच सुख व दुःख हे केवळ मनाचे विषय आहेत, ज्यामध्ये मन सदा सर्वदा गुंतलेले अडकलेले असते याची जाणीव बाळग. अशा मनाच्या गुंत्यात तू अडकणे आणि स्वतःला मन व मनोविषयांचा गुलाम समजणे सोडून दे. हे महाराजा, तू स्वतःला कर्ता व भोगता म्हणजे कर्माचे कारकत्व घेणारा आणि भोग भोगणारा कधीही समजू नकोस. तू नेहमी या साऱ्या व्यापांपासून, जंजाळापासून पूर्णतया मुक्त आहेस आणि राहा. हेच ते ज्ञान जे मुक्तिदायी आहे. मन, त्याचे विषय, त्याबद्दलची माहिती अधिक जाणण्याची आस म्हणजे विज्ञान आहे. विज्ञान म्हणजे सर्व तऱ्हेची, सर्व विषयांची माहिती जी मनाला नेहमी वर खाली, उच्च नीच, बरे वाईट या प्रकारे सुखदुःखांच्या हिंदोळ्यावर आरूढ व्हायला लावून अस्वस्थ ठेवीत असते. असे कोणतेही कमी जास्त श्रेणीयुक्त विज्ञान हे ज्ञान नव्हे. ते ज्ञानाच्या विपरीत म्हणजे केवळ माहिती होय. ज्ञान तेच जे मन व मनोविषयांपासून स्वला बाजूला तटस्थ साक्षी ठेवून सदा सर्व काळ अविचल प्रशांत राहते. सूत्र क्रमांक सात. स्वतः द्रष्टा तू सर्वांचा सदा मुक्ती मुक्तची केवळ, कल्पिता इतरा द्रष्टा तेची बंधन केवळ. हे राजा, तू आणि तूच केवळ सर्वांना साक्षीत्वात पाहणारा द्रष्टा आहेस. इतर कोणी कल्पिणे हेच तर केवळ तुझे बंधन आहे. सर्वात मी राही, सर्व माझ्यातची पाही अशी ज्ञानदृष्टी असते. याला द्रष्टत्व म्हणतात. येथे आहे तो एकमेव स्व आहे, दुसरा कोणी येथे नाहीच नाही. माझा आत्मा तुझा आत्मा ही भाषा निर्बुद्धांची, बद्धाची, मूर्खाची आहे. आहे ते केवळ चैतन्य. असे असताना ते माझे किंवा तुझे असे विभाजित चैतन्य नसते. ते असते केवळ चैतन्य. त्यालाच सर्वस्व म्हणतात. सर्वस्व म्हणजे सर्व काही स्व आहे आणि स्व म्हणजे सर्व आहे. संत तुकार तुकोबा महाराज म्हणतात, फुकाचा विभाग पतन दुःखासी. म्हणजे ही मी तूची भाषा म्हणजे निरर्थक विभाजन द्वैत आहे, जे मानवाचे अधःपतन करून त्याला दुःखात ढकलते. अष्टावक्र चैतन्य, आत्मा, ब्रह्म हे सर्व एकमेव आणि एकच असून अन्यथा जगात ईश्वर, परमेश्वर, धर्म, अधर्म असे काहीही नसल्याचे जाहीरपणे सांगतात. आत्माच परमात्मा आहे, म्हणजे एक आणि एकच द्रष्टा जो सारे साक्षीत्वाने स्थितप्रज्ञतेने मानवाच्या अंतरंगात राहून न्याहाळत असतो, तोच सारे काही आहे. सदामुक्त द्रष्टा द्रष्टाच आत्मा, परमात्मा, ईश, परमेश आहे. याखेरीज सारे सिद्धांत, वर्णने, भाषा लाघव केवळ निरर्थक वटवट आहे. सूत्र क्रमांक आठ. मी मी करता अहंकारी पुंदसी सर्पदंशितू, ना मी करता हेची विश्वामृत पिऊनी सुखी असे. वास्तवात अथांग चैतन्य सागरात मनोरूपी वाऱ्याने तरंग लाटा उमटतात. या चैतन्य तरंगातूनच, लाटातून हे सारे विश्व अनायासे अहेतुक साकारलेले आहे. असे असताना मी करता आहे अशी अहंकाराची बाष्पळ वटवट म्हणजे कालसर्पाने दंश करून बाधित पीडित झाल्याचे लक्षण आहे. हे प्रभो, मी करता नाही असा ठाम विश्वास बाळग आणि हे नाहम कर्तारूपी विश्वासे विश्वास विश्वासाचे अमृत हृदयात धारण करून सदा सुखी अस. सूत्र क्रमांक नऊ. पवित्रतम ज्ञानाग्नी स्वये निश्चित जाणुनी, अज्ञान भक्ष्य भक्षुनी अशोकी तू सदा सुखी. या जगात वास्तवात आहे तो ज्ञानाचा अभाव. अज्ञानाला त्याचे असे काही रूप नसतेच नसते. हे टाक, ते टाक, बायका मुले सोड, संसार त्याग, अन्न वस्त्र पाणी टाक, एकांताच्या नावाने तिरस्कार व घृणायुक्त वागणे स्वीकार, तऱ्हेवाईक व तिरसट वाग, भगवी वस्त्रे धारण कर, दाढी मिशा वाढव, घरी राहू नकोस, भिक्षा मागून खा, असे मिळाले तर खा, अन्यथा मरून जा. इतके करूनही तुला सत्य गवसेल याची खात्री नाहीच नाही. हा सारा नकारात्मक त्यागाच्या नावाखाली केलेला उपदेश म्हणजे तर खरा ज्ञानाचा अभाव आहे. हे सारे ज्ञानाखेरीज अन्य आहे. आश्चर्य म्हणजे या उपदेशाचे उपदेशाने तत्वाचे सत्याचे ज्ञान होईल असे निक्षून सांगणारे अनेक पंडित आहेत, ज्ञानी आहेत. मात्र येथे नीट ध्यानात घेतले पाहिजे की जे चैतन्य एक आणि एकमात्र असूनही एकोहम बहुस्याम या सहज स्फुरणातून अनेकानेक गुण आकारयुक्त जीवजंतू जाती प्रजाती योनींमध्ये प्रगटले, ते केवळ त्यागाच्या खुळचट काल्पनिक गैरसमजुतीतून नष्ट होण्यासाठीच प्रगटले असावेत काय? आकारबद्ध आणि निराकार हे सारे चैतन्यच आहे. जीव ज येतात जातात, चैतन्य कोठे जात नाही किंवा येत नाही. चैतन्य केवळ रूपांतरणात आहे. ती चैतन्य क्रीडा आहे. खरेच.
खरे म्हणजे बोध एकच असू शकतो, शुद्ध ज्ञान एकच असू शकते, ते म्हणजे हे राजा, तू स्वतः एकमेव अत्यंत शुद्ध पवित्र परिपूर्ण तेज चैतन्य आहेस. सर्वे का सर्व कारकत्व त्या चैतन्याचेच आहे. हा विशुद्ध चैतन्यबोध म्हणजेच ज्ञानाचा प्रज्वलित अग्नी आहे. या ज्ञानाग्नीत तू केवळ उर्वरित सारे जे वर सांगितले आहे ते तू नष्ट करून टाक आणि मी एकमेव विशुद्ध बोध चैतन्य आहे या सत्याचाच केवळ श्रद्धापूर्वक दृढ स्वीकार करून अशोकी म्हणजेच शोकरहित अवस्थेत व सदा सुखी रहा. सूत्र क्रमांक दहा. मनोमय विश्वभासे दोरी सर्प जसा दिसे, ज्ञान अज्ञान विवेकाने बोधानंदी सदा असे. विस्तार. हे विश्व केवळ मनोमय मनोनिर्मित आहे. ज्याप्रमाणे अंधारात दोरीमध्ये सर्पाचा भास होतो किंवा दोरीला सर्प समजून भिण्याची चूक मानवाचे हातून घडते, अगदी त्याचप्रमाणे अज्ञानाच्या अंधकारात समजुतींच्या गदारोळात विश्वाला सत्य मानण्याची चूक त्याच्याद्वारे अनाहुततेने घडते. हा सारा चैतन्याचा पसारा आहे. चैतन्याच्या पसारात अनेकानेक दृश्ये सगुण साकार असलेली दिसतात. जशी चित्रपटात अनेकानेक पात्रे प्रेम, राग, रुसवा फुगवा, हेवा, द्वेष, त्वेष, मत्सर, मारामारी, हिंसा, मृत्यू या मालिकेतून जाताना दिसतात आणि कालांतराने चित्रे जातात, चित्रपट संपतो आणि कोरा पडदा उरतो. अगदी तसेच येथे चालू आहे. चैतन्याचा पडदा आहे आणि त्यावर येणारी जाणारी चित्रे आहेत, येणारे जाणारे भास आहेत. त्याचे समज ते याची समज तेव्हाच येते जेव्हा चैतन्याचे ज्ञान होते. जसे दोरीचे ज्ञान होताच तिच्यामध्ये भासणारा सर्प निघून जातो, तसेच असते हे. दोरी हे ज्ञान व सर्प हे अज्ञान, चैतन्य हे ज्ञान आणि विश्व हे अज्ञान. दोरी चैतन्य हे वास्तव आणि सर्प विश्व हे अवास्तव. यालाच सारासार विवेक म्हणतात. अशा विवेकाच्या बोधाच्या दृढ धारणेने हे राजा, तू सदा आनंदी राहा. येथे विशुद्ध चैतन्य हेच ब्रह्म असून त्यालाच आत्मा परमात्मा ईश परमेश म्हटले आहे. जो मूलतः निर्गुण निराकार आहे, हेच ते ज्ञान. सूत्र क्रमांक अकरा अकरा. मुमुक्षी मुक्तीचा लाभ बद्धासी बंदिवासही, मती वाटे गती भेटे लोक समजुत सत्यही. विस्तार. जो स्वतःला पूर्णत्वाने मुक्त समजतो तो निश्चितच मुक्त असतो. या उलट जो स्वतःला बंधनात समजतो तो सदा सर्वदा बंदिवासात असतो.
जशी मती तशी गती, जशी इच्छा तशी इच्छापूर्ती ही लोकसमजूतच खरी आहे. या सूत्राकडे गांभीर्याने लक्ष पुरवले पाहिजे. एकदा का विशुद्ध चैतन्य हेच एकमेव द्वितीय असून ते आणि तेच सर्वांचे कारक आहे. केवळ चैतन्य हाच कर्ता आहे याचा बोध पक्का झाला की असा बोधी आपल्या इंद्रियांकडे केवळ साधन म्हणून लक्ष देतो. इंद्रिये ही सुसंगत जीवनाची, सरळ प्रामाणिक जीवनाची मदतनीस अशी साधने आहेत. त्यांचा वापर तो यदृच्छेने, सहजतेने, चैतन्याला कर्ता समजून आणि स्वतः केवळ अकर्तेपणी साक्षीत्वात राहून साधतो. अशावेळी त्याच्या मी या केंद्राचा लोप आपोआप होतो आणि चैतन्यच त्याच्या मूळ मुक्ततेने कार्यरत असते. अशा असा माणूस संसारात दिसतो. सारी संसारिक कर्मे उत्तमरित्या पार पाडलेली दिसतात. मात्र हे सारे घडते मी अकर्ता, चैतन्य कर्ता या भावनेतून. त्यामुळे कर्मे ही यादृच्छिक यादृच्छिक ठरते. अशा कर्मांचा धनी चैतन्य किंवा ब्रह्मच असल्याने कर्मभोगाचे बंधन अशावेळी चैतन्याचा बोध झालेल्याला नसतेच नसते. हीच ती असूनही संसारी मुक्त विहंगापरी मुक्ती. या क्षणी, येथे आणि सदा सर्वदा तो मुक्त असतो. ही स्व जो स्वतः कर्ता नसून केवळ सहजद्रष्टा असतो. याउलट मी कर्ता आहे, माझ्यावर आम अमकी तमकी जबाबदारी आहे, मला माझी मुले त्यांचे भविष्य घडवायचे आहे, माझे देश उन्नतीकडे मी माझा देश मी उन्नतीकडे नेणार आहे, असे व इत्यादी म्हणणारा विश्वाचा भार आपल्या खांद्यावर असल्याचे समजतो. तसा भार त्याचे खांद्यावर पडतोही. एक दिवस खांदे थकतात. या मी कर्ता समजणाऱ्याला इतर चार जण खांदा देतात. सर्व जसे आहे तसे तेथे जसेच्या तसे असते. मी हे बंधन आहे आणि मी माझे माझ्याकरता हा तुरुंग आहे. जो जे इच्छितो ते त्याला मिळते. चैतन्य प्रगटते. सर्व मनांची बेरीज हे विश्वमन आहे. अधिकाधिक मनांचा आशय मी कर्ता असा असतो तेव्हा विश्वमनाचे प्रगटीकरण सुद्धा प्रचंड तुरुंगासारखे वाटते. मी हाच तुरुंग व तुरुंगवास. जेव्हा मी प्रचंड तेव्हा विश्वमनाचा मी सुद्धा प्रचंडच असणार. चैतन्य काय आहे तर सर्व ज ज्याने विद्यमान आहे असे तत्व आहे. तत्व जाणणारे तुरुंगाबाहेर असतात. ज्यांचा संसार न करताही उत्तम होतो. मी लाच करता समजणारे अहंकारामुळेच कायम बंदिवासात असतात. सागरावर येणाऱ्या लाटा वायूमुळे निर्माण होतात, मात्र लाटा या सागरातच असतात. तसेच देहधारी या मनाच्या लाटा असतात. मात्र मूलतः ते चैतन्यच असते. लाटा खोट्या, सागर खरा. मन खोटे, चैतन्य खरे हा बोध मुक्ती देतो. मात्र सर्वसाधारणतः मनाच्या अधीन असलेल्यांची संख्या अधिक असल्याने अशा मनाची विश्वरूप विश्वमनरूपी बेरीज असत्यात अडलेली असते. परिणामतः भासमान विश्व व भासमान बंदिवास खरा वाटत आहे. विश्वमन सुधारले तर सारे असूनही कोणीच बंदिवासात असणार नाही. सारे केवळ चैतन्य आहे हे ओळखणे हेच केवळ या सर्व खेळाचे रहस्य आहे. तेच उत्क्रांत विश्वमन आहे.